हॅलो, नमस्कार. मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये खूपच महत्त्वाची माहिती सांगणार आहे, महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. तर या 3 वस्तू आपल्याला आपल्या नेहमी जवळ ठेवायच्या आहेत. या वस्तू जर आपण नेहमी जवळ ठेवल्या तर कुटुंबाचं संरक्षण होईल. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी, विघ्न येणार नाही आणि आलंच तर त्याच्यापासून आपल्या कुटुंबाचं हे रक्षण होईल. त्यासोबतच करणीबाधा, शत्रुबाधा, तंत्रमंत्र आपल्या घरातील व्यक्तींवर किंवा घरावर कधीच होणार नाहीत. असा एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा उपाय अत्यंत प्रभावशाली आणि अत्यंत कारागीर असा आहे. तर बघा, ही वस्तू पूर्वी आपल्या आजीने ठेवलेली नक्कीच पाहिली असेल. तर असा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आणि तो उपाय पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, बऱ्याच वेळी घराला दोष लागत असतात. घरामध्ये आपल्या एखादी अशी व्यक्ती येऊन जाते की ती व्यक्ती येण्यापूर्वी घरातील वातावरण शांत आणि सकारात्मकतेनं भरलेलं असतं आणि ती व्यक्ती येऊन गेली की घरातील वातावरण हे नकारात्मक होऊन जातं. घरामध्ये वादविवाद, चिडचिडपणा वाढत जातो. लहान मुलं किरकिर करतात, चिडचिड करतात, रडत असतात. तर अशा वेळी त्यांना नजरदोष झालेला असतो. त्यामुळे अशा काही अडचणी आपल्या घरात निर्माण होतात. तर आपल्या घरामध्ये येणारी व्यक्ती चांगल्याच विचाराने आपल्या घरामध्ये येते असं काही नाही. तर त्यावेळी ती व्यक्ती येऊन गेली की काही दोष लागतात. तर बघा, ते दूर करण्यासाठीच आपल्याला ही वस्तू आपल्याजवळ ठेवायची आहे किंवा हा दोष आपल्याला लागूच नये यासाठी आपल्याला ही वस्तू ठेवायची आहे. तर ती वस्तू, त्यातील पहिली वस्तू म्हणजे बिब्बा. म्हणजे थोडक्यात गावाकडची माणसं त्याला बिबवा म्हणतात. तुम्ही ऐकलंच असेल आणि बऱ्याच जणांना ते माहीत देखील असेल. तर तो बिबवा तुम्हाला घेऊन यायचा आहे. तर आता शहरामध्ये कुठे मिळेल, तर आयुर्वेदिक दुकानामध्ये ते मिळून जाईल, काही काही किराणा दुकानामध्ये सुद्धा मिळून जाईल. आता तुमच्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या बिबवा घेऊन यायच्या आहेत. म्हणजे जर तुमच्या घरामध्ये 5 व्यक्ती असतील तर 5 किंवा 2 व्यक्ती असतील तर 2 बिबवा घेऊन यायचे आहेत. आणि प्रत्येक व्यक्तीने तुमच्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये हे एक एक बिबवा ठेवायचे आहेत. यामुळे तुमच्या वाईट शक्तीपासून संरक्षण होईल. तर बघा, काही घरामध्ये नवरा बायकोचं पटत नाही, सतत वादविवाद होत असतात.
भांडणे होत असतात. अशा व्यक्तींनी हा बिबवा आपण जिथे झोपतो तिथे गादीखाली किंवा उशीखाली ठेवायचा आहे. घरात एकमेकांमध्ये मतभेद आहेत, भांडणं होत आहेत, एकमेकांचं कोणाला पटत नाही, तर अशा वेळी घरातील सर्वजण व्यक्ती जिथे वेळ घालवतो, म्हणजे वेळेला सगळेच जण हॉलमध्ये वेळ घालवतात, तर तिथे हॉलमध्ये तुम्हाला बिबवा आवर्जून ठेवायचा आहे. यामुळे आपल्याला करणीबाधा, शत्रुबाधा, अडचणी येणार नाहीत, आपलं संरक्षण होईल. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे रुईचं फूल. जसं मी फोटोमध्ये दाखवलंय ते रुईचं फूल बऱ्याच जणांना माहीत असेल. तर बघा, रुईच्या फुलांमध्ये सुद्धा आपल्याला दोन प्रकार पाहायला मिळतात. तर पहिला म्हणजे पांढऱ्या रंगाचं फूल आणि दुसरं म्हणजे थोडंसं पांढरं असतं आणि त्याच्यामध्ये असा निळसर असा रंग पाहायला मिळतो. तर याच्यातील पांढऱ्या रंगाचं जे फूल आहे हे आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने यातील एक एक फूल स्वतःजवळ ठेवायचं आहे. मग तुम्ही पॉकेटमध्ये ठेवू शकता, पर्समध्ये ठेवू शकता, तुम्ही बॅगेत ठेवू शकता. यामुळे सुद्धा वाईट नजरेपासून संरक्षण होतं. आपल्यावर तंत्रमंत्र, शत्रुबाधा याचा कधीही परिणाम होत नाही. बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळतं की जॉबला गेल्यानंतर जास्ती लगेच तरक्की होते, म्हणजेच पुढे जाण्याची संधी मिळते, त्याला लगेच पुढे जाण्याची संधी मिळते. तर अशा वेळी जे मागे आहेत ते पाय खेचणारे खूप असतात, तर त्यांची नजरदोष वगैरे लागू शकते. तर त्यासाठी हा उपाय नक्की करायचा आहे. महत्त्वाच्या कामानिमित्त जर तुम्ही घराबाहेर पडत असाल तर हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. म्हणजे महत्त्वाच्या कामाला जर तुम्ही बाहेर पडत असाल तर त्यावेळी तुमच्यासोबत ही वस्तू म्हणजेच रुईचं फूल तुम्हाला ठेवायचं आहे, तुमच्या बॅगेमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. चांगल्या कामात नक्कीच मदत होते आणि आपलं काही चांगल्या कामासाठी आपण बाहेर पडतो आहे ते नक्की पूर्ण होतं. आणि तिसरी वस्तू म्हणजे काळा धागा. बघा, काळा धागा हा पूर्वी लहान मुलांना नजरदोष होऊ नये यासाठी बांधला जायचा. तर अलीकडच्या काळामध्ये फॅशन म्हणून किंवा नजरदोष होऊ नये म्हणून सुद्धा काळा धागा पायामध्ये किंवा हातामध्ये, गळ्यामध्ये बांधला जातो. तर काय करायचं आहे तुम्हाला, शनिवारी तुम्हाला काळा धागा घ्यायचा आहे. मारुतीच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. जवळपास मारुतीचं मंदिर असेल तर तुम्हाला तिथे जायचं आहे, मारुतीचं दर्शन घ्यायचं आहे आणि मग हा काळा धागा मारुतीच्या चरणाशी लावून घरी घेऊन यायचा आहे. पुरुषांनी उजव्या पायात तर महिलांनी डाव्या पायात बांधायचा आहे. लहान मुलांना सुद्धा उजव्या पायात बांधायचा आहे. यामुळे सुद्धा काही नजरदोष असेल तर त्यामुळे सुद्धा तुमचं संरक्षण होतं. ह्या उपायांमुळे तुमच्या आयुष्यात झालेला बदल हा तुम्हाला स्वतः कळेल. अशा काही छोट्या उपायांनी सुद्धा आपल्या घरावर, घरातल्या व्यक्तींवर वाईट संकट, विघ्न हे येणार नाही. शत्रुबाधा, तंत्रमंत्र असतील तर यापासून तुमचं संरक्षण होईल.
हे उपाय अत्यंत फलदायी आहे. तुम्ही हे उपाय आवर्जून करा. तुम्हाला तुमच्या जीवनात झालेला बदल तुम्हाला स्वतःला जाणवेल. अतिशय छोटीशी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.